नमस्कार शुभ सांच्या पार बघू शकता मित्रांनो आता हे जे आ, बाजार दिसत आहे आठवडी ते परभणी जिल्हा पालम तालुका पालम तालुक्यामधील पेठ नावाचं मोठं बाजारपेठ पूर्वी होतं जे की पारवा सेलू पेंडू वाणीपळगाव जवळपास जोड़ जेवढे पण पेट जवळ खेडेगाव आहेत तेवढे पेटशिवणी बाजारपेठ असं पूर्वी नाव होतं आणि तिथून माल खरेदी करीत होते तर इथं आमच्या गावामध्ये एक मोठं किराणा दुकान होतं जे की जवळपासच्या खेड्यामध्ये माल सप्लाय करीत होतं म्हणून पेट पेटशिवणीला पेट म्हणत होते आणि खूप मोठा बाजार होता पण काळानुसार आता हळूहळू विज्ञान तंत्रज्ञात तंत्रज्ञान आलं आणि मग पेट चं महत्त्व कमी होऊन मग तालुके जिल्हे वगैरे झाल्यामुळं पेठचं महत्त्व कमी झालं तर मग तुम्हाला सांगू शकतो आता पण पेटशिनी गावामध्ये मग जिल्हा मध्यवर्ती बँक आहे आठवडी बाजार आता माळव्याचा वगैरे भरतो जे की दर गुरुवारी भरत असतो आणि त्याच्यामध्ये एक पूर्वीपासून उठावर कपडे घेऊन येत होता एक व्यापारी तर आता काळानुसार हुटाला खाला वगैरे चारा नसते म्हणून त्या दुकानदाराने हुट इकून आता चारचाकी छोटा हाती घेतलेले आहे तर असं विज्ञानामुळं बरंच परिवर्तन झालेलं आहे तर हे पेट शिवणीचं बाजारपेठ आहे आणि ही दर गुरुवारी भाजीपाला चिवडा जिलबी वगैरे कांदा लसून जेवढे बी आपल्या संसारोपैकी साहित्य आहे जे की माळवा असते ते मिळते तुम्हाला इथे दर गुरुवारी आणि आज मी आवर्जून सांगतो तुम्हाला पूर्वी शिवनी गावाला खूप असं महत्त्व होतं आणि इथलंच पेटशिवनी गावचाच एक जिल्हा परिषद सदस्य होता अध्यक्ष पण होता पण काळानुसार बदलत जात असते त्याच्यामुळे